आणि इथे आत्या भाचीला पैसे देत होती खाऊ घ्यायला.
गोळा करून ठेवते सगळे. चलो.
काही आणलं नाही. नमस्कार मंडळी, तर ही माझी मामाची मुलगी आहे आणि तिच्याकडे आम्ही आलोय आणि ही डॉक्टर आहे. कोणती डॉक्टर आहे तू?
फिजिओथेरपिस्ट.
फिजिओथेरपिस्ट आहे आणि आता ती निघाली आहे क्लिनिकला.
चलो,
बाय
बाय.
बाय कर मामाला. हा मामा चालले, बाय मामा, बाय गाऊ कर, बाय कर मामा. आणि इथे माझ्या मामाचा मुलगा आहे हा, तर तोही जॉब करतो, तर तो आता जस्ट गेला कामावरती आणि राघव इथे त्याला पाहून रडत होता, त्यालाही जायचं होतं. नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि मी माझ्या मामाच्या घरी आहे, बारक्या मामीकडे. तर मामाची मुलगी जॉबला गेली सकाळीच आणि मामाचा मुलगाही गेला. तर तर मामाची मुलगी आणि मुलगा दोघंही जॉबला गेलेत आणि मी घरी आहे. राघवला दूध आणायला आले खाली मी, तर इथे जवळच आहे. मामी म्हटलं खाली, तर म्हटलं दूध घेऊन यावं. आणि आम्ही जरा उशिरा जायला निघू, चार वाजता वगैरे, कारण मामाची मुलगी बोलली की मी आल्याशिवाय जाऊ नको. सो म्हटलं चालेल, तर आम्ही डायरेक्ट कॅब करूनच जाऊ आजीच्या घरी तिकडे उरुळीला. नमस्कार मंडळी, तर मी मस्त दूध आणलंय आता आणि मी पहिल्यांदाच फोनपे केला. ॲक्च्युली माझ्या फोनमध्ये नव्हतं फोनपे वगैरे काही नव्हतं, तर इकडे आल्यावरती ॲक्टिवेट केला. <laughs> माझे मिस्टर म्हटलं यूज कर. सो फर्स्ट टाईम मी यूज केलेला आहे आणि मला जमलेला आहे. आणि ॲक्च्युली ऑनलाईन ट्रान्झॅक्शन परवडतं, कॅश सांभाळायला लागत नाही सोबत. सो मी आणलीच नव्हती त्यामुळे, तर म्हटलं फोनपे वगैरे चालू करून घेईल. तर चला आता मामीकडे जाऊ, तिथे जेवण वगैरे करून संध्याकाळी दुपारी वगैरे जायला निघू आम्ही घरी आजीकडे. नमस्कार मंडळी, तर आम्ही hadapsarला आलोय आणि आम्ही चाललेलो आहोत मामी बरोबर शॉपिंगला. हॅलो. आणि या माझ्या छोट्या मामी, त्यांचा काल वाढदिवस होता, तर आम्ही खूप खुश आहे आता सध्या. आणि आम्ही आता शॉपिंग करून येणार आणि मग जाणार आहे आजीकडे उरुळीला. तर मम्मी आणि आजी लिफ्टने येत आहेत. आणि यानंतर मामी, आजी आणि मम्मीला ओला बुक करून दिली, तर त्या जाणार होत्या तिकडे फुरसुंगीला. आणि त्यांच्या मागे प्राजू म्हणजे माझी मामाची मुलगी आणि मी, राघव, आम्ही तिघेच जण का ति मा माझ्या मामाच्या मुलीच्या गाडीवरती गेलो. तर तिला छान ड्रायव्हिंग येतं.
ते बाळ बघ राघव तुझ्याकडे बघतंय गाडीत.
बाय.
आणि आम्ही ज्या ओलामध्ये बसून दिलं होतं सर्वांना, तर त्या म्हणजे जे ड्रायव्हर होते तर ते माझ्या मामाच्या गावचेच होते, वाघापूरचे. तर त्यांचा नंबर घेऊन ठेवत होते एमर्जन्सीसाठी प्राजू. आणि त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो, फिरलो. ॲक्च्युली भरपूर साड्या आहेत, भरपूर व्हरायटी आहेत, परंतु कसं असतं की आपल्याला कुठे आवडतात ते आपल्यावरती असतं. आणि आम्हाला इथे सुनीता साडी डेपोजमधल्या अजिबात साडी आवडल्या नाही. सो आम्ही शेजारीच पुणे टेक्स्टाईल होतं तिथे गेलो आणि तिथे आम्हाला ॲक्च्युली भरपूर साड्या होत्या, तर व्हरायटी भरपूर होत्या तिथे. आम्हाला म्हणजे बऱ्याचशा आम्ही शॉपिंग तिथेच केली.
राघव चला चल.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आता शॉपिंग केलेली आहे. इथे काही केली पुणे टेक्स्टाईल मार्केटमध्ये आणि भरपूर सारी शॉपिंग केली आहे. सगळ्यांसाठी साड्या वगैरे घेतल्यात आणि आता घरी निघणार आहे आम्ही जायला. तर आता आम्ही आजी आधी मामीकडे जाणार आहे, त्यानंतर आजीकडे जाणार आहे. डायरेक्ट कॅब करून जाणार आहे. आताही कॅबच बुक केली आहे, तर कॅब येईलच, सगळं सामान वगैरे जातील, मम्मी मामी आजी सगळे जातील त्याच्यामध्येच.
तर आम्ही आज गेलो होतो हडपसरला फुरसुंगीला आणि पुणे टेक्सटाईल मधून आम्ही शॉपिंग केली आज. तर तुमच्यासोबत मी शेअर करते काय काय आणलंय. तर ह्या ज्या साड्या आहेत इथे या या दहा वर साड्या आहेत आणि या मी माझ्या ज्या आत्ते सासवा आहेत त्यांच्यासाठी, मावस सासूबाईंसाठी आणि माझ्या सासूबाईंसाठी घेतल्यात. तर ह्या अशा प्रकारच्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आमच्या तिकडे दहा वार साडी लागते, सो अशा प्रकारे दहा वार साड्या घेतलेल्या आहेत. आणि इथे पाच साड्या आहेत, तर मला तीन आत्ते सासवा आहेत आणि एक मावस सासूबाई आहेत आणि माझ्या सासूबाई, अशा पाच जणी आहेत. सो त्यांच्यासाठी. आणि ह्या चंद्रकोर पैठणी आहे ही, तर चंद्रकोर पैठणी अशा प्रकारे आहेत. तर ही अशी आहे चंद्रकोर पैठणी आणि या चार घेतल्यात मी. तर या एक माझ्यासाठी घेतली आहे आणि माझ्या तीन नंदा म्हणजे माझ्या दोन मावस नंदा आणि माझी एक ननंद अशा चौघींसाठी आम्ही सेम घेतली आहे. तर ही आहे चंद्रकोर पैठणी, तुम्ही पाहू शकता. आणि एकदम फिरता कलर आहे, असं इंग्लिश कलर टाईप मध्ये. तर अशा चार घेतल्यात ह्या आणि आता माहिती नाही त्यांना आवडतील की नाही, बघूयात आता दिल्यावरती समजेल.
तर याच्यामध्ये हे कलर घेतलेत. ही हा एक कलर आहे, अजून हा दुसरा कलर आहे, सेम कलर आहेत आणि एक ब्ल्यू कलर आहे. तर याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहेत. तर या तिन्हीला रेड ब्लाऊज आहे आणि याला फक्त ब्ल्यू ब्लाऊज आहे. आणि त्याच्यानंतर ही मम्मीची साडी आहे, तर ही रोज वापरायला घेतली आहे मम्मीने. तर ही तिने तिच्यासाठी घेतलेली आणि अशा प्रकारे ही छान आहे साडी, ही पण ही पण मस्त साडी आहे. याच्यावर सगळे फ्लावर्स फ्लावर्स आहेत. अच्छा अच्छा. आणि ही आहे आमच्या मामींची साडी नेहमी. हा, आणि ही मामींसाठी आणि मम्मीसाठी मी घेतलेल्या आहेत दोन या साड्या. तर ह्या दोन्ही सेम आहेत, फक्त कलर चेंज आहे. तर याचा कलर ग्रीन आहे आणि याचा पॅरट कलर आहे. तर हा अशा प्रकारे याची बॉर्डर आहे ही.
नाही बदल.
तर याचा हा पदर आहे आणि अशा प्रकारे कापड खूप हलक्या साड्या आहेत, खूप मेन म्हणजे वजनाला, कारण कॅरी करायला खूप इझी पडतात. सो अशा आहेत या साड्या. आणि आणि ही आजीला घेतली आहे साडी, ही एक आजीची साडी आहे. तर अशा प्रकारे ही साडी आणि ही आजीला ऍक्च्युली आवडली होती आणि खूप सॉफ्ट साडी आहे आणि याचा कलर देखील खूप सुंदर आहे आणि याचा पदर तर एकच नंबर आहे, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. सोड. आणि त्याच्यानंतर इथे एक सव्वाशेची मी साडी घेतली आहे, ही खणाची साडी आहे आणि अशीच आवडली म्हणून घेतली फक्त, तर गावी वगैरे नेसायला होईल म्हणून. तर तीही खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता, आणि खूप सॉफ्ट आहे. तर म्हटलं आता याला पिको फॉल वगैरे करून लगेच गावी नेसायला सुरुवात करणार आहे. आणि खरंच म्हणजे परवडण्यासारखंच होतं तिथे.
झालंय का?
आणि ह्या ज्या साड्या आहेत तर त्या आम्ही एकाच दुकानातनं घेतल्यात सगळ्या. आणि त्याच्यासोबत मी हे हळदी कुंकवाला वगैरे देण्यासाठी ब्लाऊज पीस देखील घेतलेत. तर हे वीसचा सेट आहे अशा प्रकारे आणि हे मी दुबईला घेऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे हा वीसचा सेट आहे आणि खूप छान ब्लाऊज पीस आहेत हे, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे खूप छान, म्हणजे त्याला शाईन देखील आहे बऱ्यापैकी. तर आता मी हे ठेवून देते आणि मग बोलते तुमच्यासोबत. नमस्कार मंडळी, तर मी माझ्या मामाकडे आली आहे. मामाच्या मुलीने, म्हणजे माझी मामाची मुली डॉक्टर आहे, तर तिने आम्हाला सर्वांना कपडे घेतलेत आणि मम्मीला साडी घेतली, माझ्या दोन्ही मुलांनाही कपडे घेतलेत आणि त्यासोबत मलाही कपडे घेतलेत. तर तिने हा कॉर्ड सेट आणलाय.
अगं ती टाळ्या वाजवते.
तर त्या तिने माझ्यासाठी हा कॉर्ड सेट आणला. तर तुम्ही पाहू शकता की एवढा सुंदर आहे आणि मला इतका आवडलाय ना, मी आता हा गावालाही घालून जाणार आहे आणि गावाला वापरायला काढणार आहे लगेच गेल्यावर. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर आहे आणि हा माझा पहिला कॉर्ड सेट आहे मेन म्हणजे.
आणि अशा प्रकारे आमची बिर्याणी आलेली आहे फायनली. आणि आम्हाला उरुळीला जायचं होतं, परंतु आमचा प्लॅन कॅन्सल झाला. तर माझ्या मामाच्या मुलीने बिर्याणी वगैरे मागवली होती. तर व्हेज बिर्याणी आणि नॉन व्हेज बिर्याणी दोन्ही मागवल्या होत्या. सो पनीर टिक्का बिर्याणी होती ही आणि खरंच खूप छान होती बिर्याणी. गाऊला खूप आवडली. ॲक्च्युली गाऊला बिर्याणी वगैरे खूप आवडते. आणि त्यानंतर आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि जेवणासोबत तिने लगेचच आईस्क्रीम देखील मागवली. तर आईस्क्रीम तर खूप छान होती आणि गाऊ खूप खुश होती. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट.